शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज या चॅनलवरती तुम्हाला महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळतील. तर चला जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अवकाळी पावसाने शेतकरी धास्तावला, साताऱ्यात दुसऱ्या दिवशीही पुन्हा पाऊस. हकालपट्टीचा अधिकार उद्धव ठाकरेंनाही नाही, आयोगाच्या आदेशांचाही विचार, नार्वेकर. पंतप्रधान मोदी करणार गोदाघाटची पाहणी. ब्राझीलमध्ये सोयाबीन उत्पादनाचे अंदाज घटले, कोनाब यूएसडीएच्या अहवालाकडे बाजाराचे लागले लक्ष. राज्यामध्ये सध्या स्थितीला ढगाळ हवामानाचा अंदाज, येत्या काही दिवसात पुन्हा लागेल थंडीची चाहूल. आंबेगाव तालुक्यात एस टी सेवा विस्कळीत, विद्यार्थी कामगारांचे हाल, आंदोलनाचा दिला इशारा. काकडीला मिळतोय राज्यामध्ये पाचशे ते चार हजार रुपयांपर्यंत सध्याला बाजारभाव. तर पुढील बातमी येत आहे, राज्यामध्ये पुन्हा एकदा थंडीची चाहूल लागण्याची शक्यता, राज्यात थंडीसाठी पोषक वातावरण. पुढील बातमी आहे, सूक्ष्म सिंचनची व्याप्ती वाढवण्यासाठी प्रयत्नशील, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचं आवाहन. कापसाला मानवत या ठिकाणी मिळतोय सात हजार पन्नास रुपयांपर्यंत बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अशाच प्रकारे बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज महत्त्वाच्या बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.